नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यात आंतरवाली टेंभी नावाच्या गावात अध्यक्ष महोदय शिवारात एका महिलेचा पंचवीस तारखेला दगडाने ठेचून खून करण्यात आला. अध्यक्ष महोदय, एका शिक्षकाची पत्नी मीरा राजकुमार बोडारे या शेतात कामाला गेल्या होत्या. दुपारच्या वेळेला विश्रांती घेत असताना त्यांच्यावर दगडाने हल्ला केला आणि मारेकऱ्यांनी अध्यक्ष महोदय त्यांच्या हल्ल्यात त्यांचा चेहरा पूर्णपणाने छिन्नविच्छिन्न केला. अध्यक्ष महोदय, या खुनाचं कोणी केलेलं आहे हे अजून कोणाला माहीत नाही. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या मार्फत गृहमंत्र्यांना विनंती आहे की ताबडतोबीनं या मीरा राजकुमार बोडारेचा खून करणाऱ्यांना ताबडतोब अटक करण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला पाहिजे. तीर्थपुरी पोलीस ठाणे पोलीस स्टेशनला पोलीस तिकडे गेले, डॉग स्क्वॉड गेलं, फिंगरप्रिंट गेले, पण त्याचा काही शोध लागला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर घटना आहे आणि त्यामुळं माझी सभागृहात मंत्री महोदयांना विनंती आहे की ताबडतोब याचा आढावा घ्यावा आणि कोणत्याही परिस्थितीत खुन्यांना लवकर अटक करावी.
सन्माननीय सदस्य उठ-
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मौजे आंतरवाली टेंबीमधली जी घटना घडलेली आहे आणि त्या संदर्भात सन्माननीय जयंत पाटलांनी जो प्रश्न आता उपस्थित केला आहे त्याच प्रश्नांवर मी बोलण्यासाठी उभा आहे.
देतो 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 सर.
काल दुपारी साडेचार वाजता या महिलेचा दगडाने ठेचून अतिशय क्रूरपणे त्यांचा खून करण्यात आलेला आहे. गुन्हेगाराचा आतापर्यंत शोध लागलेला नाहीये. या महिलेचे नाव मीरा बोंडारे असे असून त्यांचे पती हे जिल्हा परिषदमध्ये शिक्षक आहेत. परिसरामध्ये दहशतीचं वातावरण आहे, हळहळीचं वातावरण आहे आणि अतिशय संताप आहे. आज संपूर्ण आंतरवाली टेंभी हे गाव पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्यावेळेला आता पोस्टमार्टम सकाळी चालू होतं, त्यावेळेला गावातले सर्व लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत गुन्हेगाराचा शोध लागणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. माझी आपल्यामार्फत गृह खात्याला विनंती आहे की उच्च स्तरावरून या प्रकरणाची ताबडतोब चौकशी करावी आणि माननीय गृहमंत्र्यांनी किंवा शासनानं आज सभागृह संपण्याच्या अगोदर या प्रकरणामध्ये निवेदन करण्यात यावं अशी माझी विनंती आहे.
नोंद घ्यावी.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.